नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. मी आज घेऊन आली आहे दहीवडे. दहीवडे सॉफ्ट कसे तयार करायचे, त्याशिवाय दहीवड्याला ज्या चटणी तयार करतो ती चटणी दाटसर कशी करायची याचा सविस्तर व्हिडिओ मी केला आहे. दहीवड्यासाठी उडीद डाळ मी चार तास पाण्यात स्वच्छ धुवून चार तास भिजत घातली होती. त्यानंतर त्याच्यातून पाणी निथळून घेतलेलं आहे व मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी डाळ घेऊन मी ही आता वाटून घेणार आहे. ही डाळ वाटत असताना याच्यात जास्त प्रमाणात पाण्याचा वापर न करता अगदी थोड्या पाणी घेऊन ही डाळ अगदी चांगली बारीक करून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी सर्व डाळ बारीक अशी वाटून घेणार आहे. त्यानंतर इथे मी बनवते गोड चटणी. गोड चटणीसाठी मी इथे चार ते पाच चिंचा भिजत घातल्या होत्या. त्यानंतर ते हाताने चोळून त्याचा गर काढून घेतलेला आहे व जे शिल्लक राहिलेलं आहे ते एका छोट्या वाटीमध्ये काढून घेतलं. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून जो काही शिल्लक राहिलेला गर आहे तो आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. ही चटणी दाटसर होण्यासाठी मी याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. कॉर्नफ्लॉवरमुळे ही चटणी छान अशी दाटसर तयार होते. अगदी बाहेर जशी भेटते त्या प्रकारे आपली ही चटणी तयार होते. आता हे पाणी मी याच्यामध्ये ओतून घेणार आहे व याच्यामध्ये घालते एक चमचा कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर त्याच्या गाठी तयार होऊ नयेत यासाठी चांगलं स्मूथ असं हे मिश्रण करून घ्या आणि कॉर्नफ्लॉवरमुळे कोणतीच चटणीची टेस्ट बदलत नाही. त्यानंतर हे जवळपास एक वाटी माझं सर्व मिश्रण तयार झालं. त्यामध्ये मी अर्धी वाटी साखर घातलेली आहे. चिंच जर गोड आंबट असेल त्याप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करा. त्यानंतर याच्यावर घालूया अगदी थोडंसं लाल मिरची पावडर, याच्यामध्ये घालू एक चमचा चाट मसाला आणि अर्धी वाटी पाणी घालणार आहोत. हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊ व गॅसवर शिजायला ठेवू. याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे काय होतं, हे तळाला चिकटून राहतं. यासाठी थोडं हलवत आपल्याला ही चटणी शिजवून घ्यायची आहे. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये आपली चटणी छान शिजून होते. त्याशिवाय ही चटणी छान अशी दाटसर पण तयार होते. आता आपली इथे चटणी तयार झालेली आहे. गॅस बंद करूया आणि ही चटणी गार होण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण हिरवी चटणी कशी करायची ते बघूयात. येथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर व पुदिना घेतलेला आहे. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा भाजून घेतलेले जिरं वापरलेलं आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा चाट मसाला वापरला. त्यानंतर एक दोन बर्फाचे खडे वापरून हे मिश्रण चांगलं बारीक करून घेतलं. आता यामध्येच आपल्याला दोन चमचे दही ॲड करायचं आहे. दही घातल्यामुळे चटणी दाटसर होतेच, त्याशिवाय चटणीचा हिरवा कलर तसाच्या तसा राहतो.
आता आपलं हे मिश्रण तयार आहे. याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात व सर्व मिक्स करून घेऊयात. आपल्याला जेव्हा वडे करायचे आहेत तेव्हाच आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, नाहीतर काय होईल, मिठाला पाणी सुटेल आणि आपलं मिश्रण अगदी पातळ होऊन जाईल. त्यानंतर आपले वडे चांगले होणार नाहीत. आता हे मिश्रण आपल्या हाताला चिकटतं यासाठी काय करायचं आहे, आपण पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आहे व थोडासा पिठाचा गोळा घेऊन त्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता पीठ माझ्या हाताला बिलकुलही चिकटलेलं नाही आहे. अशा प्रकारे करून घेऊन आपण तेलामध्ये सोडणार आहोत. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मीडियम गॅसवर आपल्याला हे सर्व वडे तळून घ्यायचे आहेत. जितके बसतील तितकंच याच्यामध्ये वडे सोडून घ्या. त्यानंतर हळूवारपणे आपल्याला हे हलवत अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता आपले इथे वडे सर्व वडे छान असे तळून झालेले आहेत. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तोपर्यंत एका बाउलमध्ये काय करूया, पाणी घेऊया. या पाण्यामध्ये एक चमचा मीठ घालूयात आणि मीठ चांगलं मिक्स करून घेऊ. आणि याच्यामध्ये आपल्याला जे वडे होते ते आपल्याला हे वडे याच्यामध्ये घालायचे आहेत. याच्यामुळे काय होतं, गरमागरम जर वडे घातले तर ते चांगले भिजले जात नाहीत, तर कुस्करले जातात. तर कोमट झाल्यानंतरच आपण त्याच्यात घालणार आहोत. आता दही वड्यासाठी जे लागणारं दही आहे ते अगदी फ्रेश दही वापरा. त्यामध्ये आपण घालू एक चमचा साखर, थोडंसं मीठ घालूया आणि छान असं फेटून घेऊ. त्याशिवाय याच्यात थोडीशी अशी लाल मिरची पावडर घालायची आहे आणि हे सर्व छान साखर विरघळेपर्यंत मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. इथे वडे आपले छान पाण्यामध्ये भिजलेले आहेत. इथे चटणी तयार आहे, त्याशिवाय दही तयार आहे, गोड चटणीसुद्धा आपली तयार आहे. तर आपण आता हे सर्व करायला घेऊयात. वडे अगदी छान पाण्यात भिजलेले आहेत. आता काय करायचं, एक वडा घेऊन दोन्ही हाताच्या मध्ये घेऊन तो दाबून त्याच्यातून सर्व पाणी बाजूला काढून द्यायचं आहे. अशा प्र व्हिडिओ दाखवते, अशा प्र प्रकारे तुम्ही दहीवड्याचं पाणी काढून घ्या. आता इथे तुम्हाला एक मी वडा फोडून दाखवते, आतपर्यंत किती छान असा मुरला गेलेला आहे. त्याशिवाय अगदी छान लुसलुसीत असे हे वडे तयार झालेले आहेत. जवळपास मी इथे चार वडे घेतलेले आहेत. जेवढे बाउलमध्ये बसतील तेवढे तुम्ही इथे घ्या. त्यानंतर याच्यामध्ये जे आपण दही घात केलं होतं ते दही घालून घेऊयात.
त्यावर घालायची आहे आपल्याला हिरवी चटणी. छान अशी दाटसर आपली हिरवी चटणी तयार झालेली आहे. ही आपण हिरवी चटणी घालूया. तुम्ही बघू शकताय चटणीचा कलर अगदी छान हिरवागार असा आहे. त्याशिवाय गोड चटणी घालायची आहे, ती गोड चटणीसुद्धा छान दाटसर अशी झालेलीच आहे. अशा प्रकारे तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त चटणी घालू शकतात. आता याच्यावर आपल्याला घालायचा आहे चाट मसाला. थोडा चाट मसाला जास्त भुरभुरल्यानंतर दहीवड्यांची टेस्ट अगदी अजूनच खुलून येते. त्यानंतर थोडीशी घालूया ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर. ही घातली तरी चालेल, नाही घातलं तरी चालेल, पण याच्यामध्ये चाट मसाला मात्र नक्की घाला. अशा प्रकारे आपली दहीवड्याची रेसिपी तयार आहे. मऊ लुसलुसीत, तिखट, गोड, आंबट असे हे दहीवडे एक वेळ नक्की करून बघा व रेसिपी आवडली तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.